नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील काही काळापासून जोरदार पाऊस पडत होता, त्यामुळे वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात होतं. आता वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस हा बऱ्यापैकी थांबलेला आहे. त्याचबरोबर वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठी घट झालेली आहे. वीर धरणात येणारं पाणी हे आता कमी झाले. त्याचबरोबर उजनी धरणातून एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे भीमा नदीमध्ये सोडलं जाते. त्यामुळे एकात्मिक पूर व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून वीर धरणामधून नीरा नदीत सोडण्यात येणारे पाणी हे आता बंद करण्यात आलेलं आहे. सकाळी चार हजार सहाशे सदतीस क्युसेक्स वेगानं एवढा विसर्ग नीरा नदी पात्रात होत होता, मात्र दुपारी दोन वाजल्यापासून हा विसर्ग बंद करण्यात आलेला आहे. नीरा नदी पात्रामध्ये आता वीर धरणातून पाणी सोडणं बंद करण्यात आले. त्याचबरोबर पुढील आदेश आल्यास किंवा पावसाचं प्रमाण वाढल्यास नीरा नदीमध्ये पाणी सोडण्याचं प्रमाण वाढवण्यात येऊ शकतं किंवा पाणी सोडण्यास सुरुवात केली जाऊ शकते. त्यामुळे नीरा नदी पात्राकाठच्या लोकांनी सतर्क राहावं, सावध राहावं, कोणत्याही प्रकारे नीरा नदी पात्रात जाऊ नये असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आले. तर आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहिती आपल्याला मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.